राष्ट्रीय क्रीडा दिन आपल्या देशाचे हॉकीपटू मेजर ध्यानसिंगजी या निमित्तानं या ठिकाणी आपण आंबेगाव तालुका मिळून हा राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा करत असताना आपल्या तालुक्याचे तहसीलदार आणि या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचे अध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे शोभा पालवे मॅडम, तालुका क्रीडा अधिकारी, माझे सहकारी शरद सहकारी बँकेचे संचालक अजय शेठ घोले, राहुल शेठ पडवळ, या क्रीडा समितीचा संपूर्ण व्यवस्थापनासाठी समीर डेरंगे, प्रवीण हिंगे सर ज्यांचा आपण आता सत्कार केला, खूप जोरात टाळ्या झाल्या. खेळाडू मुलांचा असं प्रेम मिळवणारे शिक्षक असेल तर खेळाडू कधीच मागे राहणार नाही. आ-, आरगडेजी, शांताराम काळे, जयंत गाडे, युवराज मोडवे आणि उपस्थित असलेले सर्व समोर बसलेले माझे खेळाडू मित्र आणि माझ्या भगिनी, खरं तर आज या कॉम्प्लेक्समध्ये या कॉम्प्लेक्सची आमची नामदार साहेबांची जी एक विशेष अटॅचमेंट या ठिकाणी आहे की पुढची पिढी ही सुदृढ असली पाहिजे आणि कायम या ठिकाणी त्यांना ज्या शहरात सुविधा असतात त्या सर्व सुविधा नामदार वळसे पाटलांनी या ठिकाणी करण्यासाठी कसोशीने प्रयत्न केलेला आहे आणि कंटिन्यू करत राहत आहे. नुकत्याच म्हणजे आपला स्विमिंग टँक असेल, हा बॅडमिंटन हॉल असेल, याची पुन्हा नव्याने म्हणजे पुढच्या दोन तीन महिन्यात तुम्हाला आखा व्यवस्थित असा बॅडमिंटन हॉल ज्या डागडुजीसाठी तहसीलदारांकडे ऑलरेडी दोन करोड रुपयाची व्यवस्था या ठिकाणी सगळ्याच प्रिमायसेसमध्ये झालेली आहे. बाहेर ओपन जिम असेल आणि आणखीनही काही सुविधा असतील. आणि नुकत्याच नामदार साहेबांनी या ठिकाणी राज्य शासनाकडनं एक प्रस्ताव या ठिकाणी पाठवला, तो सिंथेटिक ट्रॅक. आपण सगळे टी व्हीवर पाहत असतो ना, मोठमोठे स्पोर्ट्समन हे सिंथेटिक ट्रॅकवर म्हणजे तो कलरफुल ट्रॅक जो असतो ऑलिम्पिकच्या धर्तीवर, एशियाडच्या धर्तीवर, तसा ट्रॅक या ठिकाणी आपल्या तालुक्याचा मिळून या ठिकाणी बनणार आहे आणि तो देखील तो जिल्हा पातळीवर वास्तविक असतो, सुमारे दहा ते बारा कोटी रुपये, पण एका तालुका स्तरावर नामदार उपमुख्यमंत्री या राज्याचे अजितदादा पवार यांनी या सर्व परिस्थितीमध्ये त्वरित उपलब्ध करून घेतला. पुढच्या काही काळात त्या ठिकाणी त्याच्या प्रक्रिया सुरू होतील, परंतु तो ट्रॅक उपलब्ध होत असताना माझ्या युवा पिढींनी त्याची तयारी करावी, त्याचा उत्साह असावा म्हणून मी तहसीलदार साहेबांना बोललो, मॅडमला या ठिकाणी बोललो की एक आंबेगाव तालुका मिळून आम्ही पाहत असतो, मुंबई मॅरेथॉन असती, पुणे मॅरेथॉन असती आणि ह्या सगळ्या पाहायला असतात आणि अनेक मुलांना, अनेक खेळाडूंना त्या ठिकाणी भाग घ्यायचा असतो, पण इथून शहरापर्यंत पोचायचं कसं, त्याचा सराव कसा करायचा, या ठिकाणी मी त्यांना सांगितलं की तुम्ही शासकीय पातळीवर या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून जर येत्या ऑक्टोबर महिन्यात तीस ऑक्टोबरला म्हणजे आपले आवडते नामदार वळसे पाटील यांच्या वाढदिवसाच्या दिवशी ज्यांनी आपल्याला इतका सुरेख सिंथेटिक ट्रॅक या ठिकाणी क्रीडा संकुलला उपलब्ध करून द्यायचं सांगितलंय, त्याला प्रेरणा म्हणून आणि या तालुक्यातमध्ये चांगले चांगले खेळाडू धावपटू तयार व्हावेत आणि विविध गटातून व्हावेत, ते फक्त युवा पिढीतून, या शालेय विद्यार्थ्यांमधून तरुणांपर्यंत आणि ज्येष्ठांपर्यंत या सगळ्यांचा या ठिकाणी सहभाग व्हावा. निश्चित तुमच्या सर्व जिल्हा परिषदेच्या सर्व दुसऱ्या सर्व हायस्कुलांमध्ये याचा तहसीलदार मॅडम आणि तहसीलदार साहेब आणि मॅडम या ठिकाणी एक प्रोग्राम करतील आणि प्रत्येक शाळेमध्ये तो सराव करून आणि त्याच्यासाठी आपण मॅरेथॉनचे उत्तम या ठिकाणी चांगले राष्ट्रीय पातळीवरचे चॅम्पियन या ठिकाणी तुम्हाला तुमच्याबरोबर धाव धावण्यासाठी या ठिकाणी आपण बरोबर घेऊन येऊया. एक चांगलं या तालुक्याचं एक नवी प्रथा खेळाडूंसाठी मॅरेथॉनची या ठिकाणी करूया. आणि या निमित्तानं पुन्हा एकदा मी हेच सांगतो की आम्हाला सगळ्याला या ठिकाणी क्रीडा संकुलमध्ये विविध गोष्टी नामदार साहेबांनी पुन्हा एकदा बजेट बनवायला सांगितलंय की यावेळी वर्षी आणखी जे तुम्हाला लागेल ते पाच सात कोटी रुपये म्हणजे कबड्डीसाठी वेगळा हॉल आपल्याला इंडोर स्टेडियम नाही आहे, त्याचं प्लॅनिंग करून द्यायला सांगितलंय. जशी पैशाची उपलब्धता होईल तसं ते या ठिकाणी करून देतील. फुटबॉलचं ग्राउंड ऑलरेडी त्या ठिकाणी करून ठेवलेलं आहे. अशा विविध गोष्टी या ठिकाणी करत असताना तुम्ही या क्रीडा संकुलवर जर खेळाडूंनी प्रेम केलं, तरुणांनी विद्यार्थ्यांनी जर प्रेम केलं तर तो उत्साह आम्हाला आणखीन वाढेल. एवढीच या ठिकाणी मी या राष्ट्रीय क्रीडा दिनी शुभेच्छा देऊन मला वेळेमुळं सगळ्यात आधी या ठिकाणी जावं लागतंय, त्यामुळं मला क्षमस्व करा आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना प्रथमतः आजच्या राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या देशाचे सुपुत्र आणि हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांच्या स्मरणार्थ आपण आपल्या देशामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिन आयोजित करत असतो. आज आंबेगाव तालुक्यामध्ये आज आपण इथं तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेचं इथं आयोजन केलेलं आहे. तर या स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित असलेले पराग उद्योग समूहाचे प्रमुख माननीय देवेंद्र शेठ शहा, त्याचप्रमाणे शरद बँकेचे संचालक घुले साहेब, त्याचप्रमाणे नवनियुक्त भालेराव साहेब, आपल्या तालुक्याच्या कार्यक्षम तालुका क्रीडाधिकारी पालवे मॅडम, त्याचप्रमाणे डेरंगे साहेब, सर्व सन्मान्य पदाधिकारी, आपले सर्व शारीरिक शिक्षणाचे शिक्षक वृंद आणि तालुकास्तरीय सर्व क्रीडा प्रमुख यांचं मी इथं हार्दिक स्वागत करतो. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये खेळाला खूप महत्त्व आहे आणि आता या स्पर्धेमध्ये आपल्याला करिअर म्हणून सुद्धा आपल्याला खेळाकडे पाहता येत आहे. तुम्ही आता I P L असेल, वुमन I P L असेल, प्रो कबड्डी लीग असेल, तर अशा चांगल्या प्रकारे सुद्धा आपल्याला व्यावसायिक आपलं करिअर करण्यासाठी संधी आपल्याला उपलब्ध झालेली आहे. आमचे बरेच मित्र जे सहकारी खेळाडू होते ते आता रेल्वेमध्ये असतील, केंद्र शासनामध्ये आहेत, राज्य शासनामध्ये आहेत, पोलीस उपअधीक्षक आहेत, तहसीलदार आहेत, नायब तहसीलदार आहेत, पी एस I आहेत. तर आजच्या या सुंदर अशा व्यासपीठावरून आपल्याला मी सर्वांना आवाहन करतो की प्रोफेशनल दृष्टिकोन ठेवून आपण खेळामध्ये करिअर करण्याच्या संधी आहेत त्या व्यवस्थित लक्ष देऊन काम करा, शंभर टक्के आपलं योगदान द्या. खेळामध्ये सुद्धा आंतरराष्ट्रीय पातळीवर, आंतरखंडीय पातळीवर आपल्याला आपलं कॅलिबर दाखवून आपल्याला करिअर बनवता येतं आणि आपली पुढची काय उपजीविका किंवा चरितार्थ आहे तो चांगल्या प्रकारे चालवता येतो. आपल्याला पोलीस विभाग असेल, संरक्षण विभाग असेल, यामध्ये सुद्धा करिअर करण्यासाठी आणि तुम्हाला काही राखीव जागा आहेत तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे योगदान देता येत आहे. दोन हजार चारमध्ये मी पोलीस उपनिरीक्षकपदी माझी निवड झाली होती. तर सांगायचं तात्पर्य काय की आपण खेळामध्ये जर आपण योगदान दिलं, आपण शारीरिकदृष्ट्या जर सक्षम राहिला तर आपण मुलाखत असेल, शारीरिक परीक्षा असतील, त्याच्यामध्ये आपण हंड्रेड पर्सेंट योगदान देऊ शकता आणि चांगल्या प्रकारे अंतिम गुणतक्त्यामध्ये आपला अनुक्रमांक येऊ शकतो. तर आज आज इथं आपली कुस्ती स्पर्धा आहे. आवटे कॉलेजमध्ये मॅडमनी कबड्डी स्पर्धेसुद्धा आयोजन केलेलं आहे आणि शे आपले पराग समूहाचे प्रमुख शाह साहेबांनी जी आमच्यावर जबाबदारी दिलेली आहे त्याचेसुद्धा मी त्यांना पूर्ण करण्याची ग्वाही देतो आणि या स्पर्धेला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
तक्रार ना बरोबर मी असं काय केलं याची गाडा आहे.
रेकॉर्डिंग कटिंग करून टाकायचं त्याला काय.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.